पेन्शनचे जे काय प्रश्न असतील. जोरात. Vote for! Vote for! एकच मिशन! एकच मिशन! एकच मिशन! पेन्शन आमच्या हक्काची! अरे पेन्शन आमच्या हक्काची! अरे कोण म्हणते देत नाही? मी एकटी बोलते, तुमचा जोरात आवाज आला पाहिजे.
या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेले सर्व केडरचे सर्व कर्मचारी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी जुन्या पेन्शन मिळावी म्हणून उपस्थित आहे. खरं तर शासनानं एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना ही दोन हजार पाच साली रद्द करून शासना आमच्या कर्मचाऱ्यांवरती डी सी पी एस आणि नंतर एन पी एस ही योजना लादली गेली. ही अन्यायकारक योजनेचा आम्ही सर्व कर्मचारी निषेध करतो. त्यानंतर आता येऊ घातलेली जी पी एस योजना ही सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांसाठी अजिबात फायदेशीर नसून त्यासाठी आम्ही सर्व सर्व कर्मचाऱ्यांनी इथं आंदोलन करून आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजनाच लागू व्हावी यासाठी आम्ही सर्वजण सगळ्या सगळ्या राज्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हे आंदोलनं सुरू आहेत. आता सातारा जिल्ह्याचं आंदोलन चालू आहे, चार तारखेला सांगली, अशा जवळजवळ सर्व राज्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. त्यानंतर ज्यावेळेस निवडणूक होईल, निवडणुकीच्या अगोदर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमचं मुंबईच्या मुंबई या ठिकाणी आंदोलन हे होणार आहे.
या आंदोलनामध्ये कि कुठल्या कुठल्या लोकांचे वि- विभागातील अ, तुमचे बांधव आहेत?
या आंदोलनामध्ये शासकीय सर्व कर्मचारी, शासकीय निमशासकीय ज्यांना एन पी एस ही योजना लागू आहे ते सर्व कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे ती आहे अशी लागू करावी.
Thank.
संपर्क संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क पेन्शन संघटना सातारा या संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी आम्हाला मिळावी यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन उभारलं गेलेलं आहे. या आंदोलनामध्ये राज्य शासकीय एकोणीस लाख कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आज जिल्ह्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये हे फॅक्स जाणार आहे. या पस्तीस जिल्ह्यातून या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही भूमिका आहे, कर्मचाऱ्यांच्या ज्या काही भावना आहेत, त्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जाणून घ्याव्यात आणि जी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जी पेन्शन योजना आहे ती आहे तशी आम्हाला द्यावी. यामध्ये डी सी पी एस नको, एन पी एस नको, किंबहुना जी जी पी एस शासन लागू करू पाहत आहे त्याच्यामध्ये त्रुटी आणि अटी बऱ्याचशा आहेत, त्याही नको. आम्हाला हवी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना जशी आहे तशी.